झाली रामाची आणि भरताची. भरताला घेऊन आले. गुहक, त्याच्यानंतर गुहक, गुहकाच्या मागे सुमंत प्रधान, सुमंत प्रधानाच्या मागे वशिष्ठ मुनी, वशिष्ठ मुनीच्या मागे तिघही राणे. चला, यायचं तिघांनी. हळूहळू या, हळूहळू या, हळूहळू या. या. तिघही राण्या पाठीमागे हळूहळू चालायचं तिघांनी. हा, हळूहळू चालायचं. हा, तिघ राण्यांनी हळूहळू चालायचं. लक्ष द्या. हा. भरत म्हणता, भैया, अकेला नहीं आया हूं, वशिष्ठ गुरुदेव मेरे साथ आए, आपका मित्र गुहक है, सुमंत जी है और तीनों माताएं आई है. तीनों माताएं म्हटलं, एक नाही म्हटलं, तीनों माताएं आए हैं. असं उभं राहायचं नाही ना सगळ्यांनी समोर असं उभं राहायचं. हा. वा वा वा. तिघं सरक इकडं भरत, सरक थोडा सरक. तीनों माताएं आई हैं, लक्षात घ्या. लक्ष द्या इकडे, इकडे लक्ष द्या. आता तुम्ही इकडे लक्ष द्या. आता कथा इकडे ऐकायची. हा, आले ते आता. तू मुद्दाम केव्हाच तुमचं चालू होतं मागे पाहणं, म्हणून पहिले आणून ठेवून दिलं त्यांना, इकडे बोलवा. ठीक आहे, चालेल. तीनों माता आए हैं, लक्षात घ्या. आता भरताची जेव्हा भेट झाली प्रभू रामचंद्र.